मित्र हो नमस्कार, जय जिजाऊ जय शिवराय. या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आहोत आंतरवली सराटीमध्ये मराठा आरक्षणाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जालना जिल्ह्यातील अंबड तालुक्यातील आंतरवली सराटीमध्ये आहोत. manoj jarange patil यांचं अतिशय कठोर असं आमरण उपोषण सुरू झालं आहे आणि या आमरण उपोषणाचा पहिला दिवस आहे. सरकारने मराठा समाजातील ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील त्या कुणबी प्रमाणपत्राचा लाभ व्हावा आणि ओबीसीचं आरक्षण मिळावं यासाठी अधिसूचना काढलेली आहे. परंतु या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होऊन त्याचा सर्व समाजाला लाभ मिळावा यासाठी jarange patil आंदोलनाला बसलेले आहेत. खरं म्हणजे सध्याची वातावरण जर बघितलं तर बाहेरचं थोडंसं आभाळ आलेलं आहे, थोडंसं वादळ देखील आहे आणि पावसाची सुद्धा शक्यता आहे. jarange patil आज आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि अशा पद्धतीने लोक त्यांना साथ देण्यासाठी इथे आपण बघतो आहोत. काही मीडियाचे बांधव पत्रकार आलेल्या लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहेत. काही लोक या ठिकाणी jarange patil यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी आता बघू शकतो आपण jarange patil स्टेजवरती आहेत आणि लोक अशा पद्धतीने त्यांच्यासोबत फोटो घेण्यासाठी प्रयत्न करत आहेत आणि फोटो देखील घेत आहेत. आता संध्याकाळची वेळ आहे, सगळीकडे अंधार पडलेला आहे. दिवसभर हजारो लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि jarange patil यांना सपोर्ट करून गेलेले आहेत. आता थोडंसं पावसाचं वातावरण असल्यामुळं जिथे jarange patil आंदोलनाला बसलेले आहेत त्या ठिकाणी ह्या मंडपमधून पाणी येण्याची शक्यता आहे, त्यामुळं त्या पाणी येऊ नये याच्यासाठी या ठिकाणी काही लोक या ठिकाणी प्रयत्न करत आहेत. आणि आपण बघतो आहोत हे आहेत आंतरवली सराटीचे सरपंच, जे सातत्याने आपल्याला jarange पाटलांच्या सोबत दिसत असतात आणि ते इथे मंडपमध्ये पाणी येऊ नये यासाठी ते काळजी घेत आहेत आणि jarange पाटलांच्या आंदोलनाला समर्थन देण्यासाठी, साथ देण्यासाठी आलेल्या लोकांची कुठल्याही प्रकारची गैरसोय होऊ नये यासाठी ते या ठिकाणी प्रयत्न करताना दिसत आहेत. अनेक लोक या ठिकाणी आहेत jarange पाटलांच्या या आंदोलनाला सपोर्ट करण्यासाठी सातत्याने इथे लोक मोठ्या प्रमाणात येत असतात आणि आज देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोक या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत. आंतरवली सराटी गरजवंत मराठ्यांचा लढा आमरण उपोषणाचं हे ठिकाण आहे आणि हे लोक वेगळ्या भागातून, वेगळ्या परिसरातून या ठिकाणी jarange पाटलांना साथ देण्यासाठी, समर्थन देण्यासाठी आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि आंतरवली सराटीतून हा ग्राउंड रिपोर्ट आपण सगळ्यांना देत आहोत. तर आदरणीय दादा jarange पाटलांचे अतिशय जिवलग मित्र, ज्यांना आपण सातत्याने पाटलांच्या सोबत खांद्याला खांदा देऊन लढणारा हा योद्धा मावळा आणि आता देखील या ठिकाणी आंदोलनाची कुठलीही गैरसोय होऊ नये म्हणून या ठिकाणी पांडुरंगजी तारक सगळ्या महाराष्ट्राला परिचित आहेत आणि या ठिकाणी खूप दादांची काळजी घेत आहेत. दादांच्या जीवाला जीव देणारी अशी मंडळी आहे, त्यामुळेच हे आंदोलन आपल्याला यशाच्या टप्प्यात या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तर मित्र हो, आजची सगळी परिस्थिती आंतरवली सराटीमध्ये नेमकं काय सुरू आहे आणि दादा कशा पद्धतीने कठोर आमरण उपोषणाला बसलेले आहेत, हा ग्राउंड रिपोर्ट आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठी संध्याकाळी उशिरा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर मी अपलोड करत आहे. आपण चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त पुढे पाठवा. आंतरवली सराटीतल्या सर्वच्या सर्व घडामोडी जाणून घेण्यासाठी सातत्याने आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण व्हिडिओ टाकत असतो. तर यापुढचे सगळे व्हिडिओ तुम्हाला मिळण्यासाठी आपण चॅनल सबस्क्राईब तर कराच, परंतु बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला चॅनलवरील नवनवीन व्हिडिओ देखील या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. मनोजदादा jarange patil पहिल्याच दिवशी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि मी इथे आल्यानंतर दादांच्या अतिशय निकटवर्तीय सगळ्या बांधवांकडून माहिती घेतली तर दादा रात्री काल धावपळीत होते, दौंडला होते, रात्री उशिरा इथं आंतरवली सराटीला पोहोचले. रात्री देखील जेवले नव्हते, सकाळीही जेवले नाहीत आणि थेट ते आमरण उपोषणाला बसलेले आहेत. तर एवढं टोकाचं पाऊल manoj jarange patil यांनी उचललेलं आहे की जेणेकरून जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्या अधिसूचनेचं रूपांतर हे आता कायद्यात व्हावं आणि सगळे सोयरे असा कायदा व्हावा, कुणबी प्रमाणपत्र सगळ्या सोयऱ्यांना देखील मिळावं, ज्यांचं लग्न नातेसंबंध जुळतात अशा लोकांना या ठिकाणी द्यावं, अशा प्रकारची मागणी मनोजदादा jarange patil यांची आहे. आणि हे आंतरवली सराटी गाव आहे, आपण अनेकदा या गावामध्ये आलेलो आहोत. अशा पद्धतीचं हे आंतरवली सराटी गाव आहे. मी पूर्णपणे गाव तुम्हाला दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. नेमकं आंदोलनस्थळी कशा पद्धतीने आंतरवली सराटीमध्ये मीडियासुद्धा सातत्याने दखल घेत असतो. ही बघा TV9ची ही OB van आहे आणि पत्रकारांच्या त्या गाड्या आहेत. पत्रकारसुद्धा इथे ठाण मांडून सातत्याने बसलेले असतात आणि सगळी माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करत असतो. हे आंतरवली सराटी गाव आहे. इथे आलेल्या लोकांच्या गाड्या लावण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात येत असते. मित्र हो नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण आहोत आंतरवली सराटीमध्ये. मराठा आरक्षणाची राजधानी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आंतरवली सराटी गावातून हे थेट लाईव्ह आहे. आज manoj jarange patil हे आंतरवली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि जोपर्यंत मराठा आरक्षण मिळत नाही, अर्थात जी सरकारने अधिसूचना काढलेली आहे, ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील या आरक्षणाचा लाभ व्हावा यासाठी काढलेल्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि सगळे सोयरे आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी यासाठी jarange patil आजपासून आंतरवली सराटीमध्ये आमरण उपोषणाला बसलेले आहेत. आंतरवली सराटी गावातला आजची परिस्थिती काय आहे, काय आहे तिथला ग्राउंड रिपोर्ट या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचं मी काम करणार आहे. आपण हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपलं चॅनल सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, आपल्या मौलिक प्रतिक्रिया लिहा. मित्र हो, ज्या अंतरवाली सराटी गावामध्ये मी उभा आहे त्या गावामध्ये अशा पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रवेशद्वार अंतरवाली सराटी अशा पद्धतीचे हे प्रवेशद्वार आहे आणि इथून या गावाची सुरुवात होते. इकडे आमरण उपोषणासाठीचं हे एक या ठिकाणी गेट आहे, अंतरवाली सराटी, तालुका अंबड, जिल्हा जालना. अंतरवाली सराटी हे सर्व धर्म समभाव आणि सर्व जाती धर्मांनी अतिशय गुण्यागोविंदाने नांदणारं हे गाव आहे आणि या गावामध्ये गेल्या कित्येक महिन्यापासून manoj jarange patil हे मराठा आरक्षणासाठी लढत आहेत. या संदर्भात या गावातील सगळे लोक अतिशय ताकदीनं जरांगे पाटलांना साथ देत असतात. आज देखील जरांगे पाटील अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि मराठा समाजाला ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना देखील या ठिकाणी आरक्षण मिळावं यासाठी आजपासून थेट आमरण उपोषणाला बसलेले आहेत. कसं आहे मनोज जरांगे पाटलांचं आमरण उपोषण आणि इथला ग्राउंड रिपोर्ट काय आहे हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करतो आहे. हे ग्रामपंचायत कार्यालय आंतरवली सराटीचं आणि अशा पद्धतीने इथे एक मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोरच जरांगे पाटील हे आंदोलनाला बसलेले आहेत. जी घटना या आंतरवली सराटीमध्ये घडली होती, पोलिसांचा गोळीबार, तर ती याच ठिकाणी घडली होती आणि इथेच आता देखील मनोजदादा जरांगे पाटील हे या ठिकाणी आंदोलनाला बसलेले आहेत. इथे आणखी एक प्रवेशद्वार या गावामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे, राजमाता जिजाऊ प्रवेशद्वार अंतरवाली सराटी अशा पद्धतीचं या प्रवेशद्वाराला नाव देण्यात आलेलं आहे. आणि असं हे सर्व धर्म समभाव आणि सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाणारं अंतरवाली सराटी हे गाव आहे आणि या गावामध्ये मराठा समाजाच्या गरजवंत मराठ्यांचा लढा मनोज जरांगे पाटलांनी उभारलेला आहे. त्या आंतरवली सराटीमध्ये आता आपण पोहोचलेलो आहोत. हाच तो मंडप आहे जिथे मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत आणि अशा पद्धतीने लोक वेगळ्या भागातून वेगळ्या परिसरातून येत आहेत, मनोजदादांना या ठिकाणी भेटत आहेत. मनोजदादांना साथ देणारे असे अनेक असंख्य लोक कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले आहेत. मीडियाचे बांधव देखील या ठिकाणी आपल्याला उपस्थित पाहायला मिळत आहेत आणि मनोजदादा जरांगे पाटील यांचं हे आमरण उपोषण आंतरवली सराटीमध्ये सुरू आहे. ही TV9ची ओबी व्हॅन आहे. मीडियाचे प्रतिनिधी देखील रात्रंदिवस या ठिकाणी जागून असतात, सातत्याने त्यांचं देखील लक्ष या आंदोलनावरती असतं आणि मनोजदादा जरांगे पाटील आपल्या सहकाऱ्यांसोबत या ठिकाणी चर्चा करत आहेत. पहिल्याच दिवशी दादांनी कुठल्याही प्रकारचं अन्न पाणी घेतलेलं नाही आणि या कठोर अशा आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. इथे बघतो आहोत, इथे काही लोकांनी आतापर्यंत दादांना पाणी तरी प्या अशीही विनंती केलेली आहे, परंतु मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न कायमस्वरूपी जोपर्यंत मिटत नाही आणि जोपर्यंत जी अधिसूचना सरकारने काढलेली आहे त्याचं अंमलबजावणी होत नाही, जोपर्यंत सगळे सोयरे आरक्षणाचा कायदा होत नाही, अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर होऊन सगळे सोयऱ्याचा लाभ मिळत नाही, तोपर्यंत हे आमरण उपोषण चालू राहणार आहे असंही दादांनी सांगितलेलं आहे. आणि अतिशय कठोर अशा प्रकारचं हे आंदोलन या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांचं सुरू आहे.
बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये लिहा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. जय जिजाऊ.
हॅलो, हां बोला की. नाही, आणखी औरंगाबाद नाही, इकडं नांदेडला काम होतं ना.